शिक्षक पदवीधर विधान परिषद निवडणूक लांबणीवर. शिक्षक व पदवीधरच्या चार मतदारसंघासाठी जाहीर करण्यात आलेली निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. विधान परिषदेच्या मुंबई कोकण पदवीधर व मुंबई नाशिक शिक्षक या चार आमदारांची मुदत 7 जुलै रोजी संपत असल्याने त्या जागांवर निवडणूक जाहीर करण्यात आली होती. या चारही जागेवर येत्या 10 जून रोजी मतदान होणार होते. लोकसभा निवडणुकांमुळे शिक्षकांची अर्धी सुट्टी वाया गेलेली असल्याने 10 जून रोजी विधान परिषद निवडणूक जाहीर झाल्याने त्यांच्या आनंदावर विरजण पडले होते आणि त्यामुळेच शाळांमधील उन्हाळी सुट्टी संपल्यानंतर ही निवडणूक घेण्यात यावी अशी मागणी आयोगाकडे करण्यात आली होती. सदर मागणीची दखल घेऊन निवडणूक आयोगाने 15 तारखेला अधिसूचना निघण्यापूर्वीच आज दिनांक 14 रोजी अधिकृत परिपत्रक काढून तशी प्रेस नोट काढलेली आहे.